गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, सिंहासनाधीशित जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय शिवाजी. इकडची लोक उपवासी अजून जेवले नाही वाटतं. जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. आवाज कुणाचा? शिवसेना. शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांचा, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांचा. धन्यवाद. होय बांधवांनो, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, ज्यांनी अडीच वर्षामध्ये महाराष्ट्र पंचवीस वर्ष पुढे आणला, असे तुमचे आमचे महाराष्ट्राचे लाडके नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय आपल्या सगळ्यांचे लाडके गळ्यातले ताईत पालकमंत्री उद्योगमंत्री उदयजी सामंतजी, गृहराज्यमंत्री आणि माझे चिरंजीव अभिमानाने सांगतोय योगेशजी कदमजी, आमचे किरण भैया, आमचे निलेशजी, आमचे नुकतेच आलेले राजन साळवीजी, सुभाष बनेजी, जाधवजी, या व्यासपीठावर बसलेले सगळे साहेब, सगळ्या साहेबिनी, बंधू भगिनी आणि मातांनो, बांधवांनो, इथे आलो आणि हे सगळं भगवी लाट पाहिली, अतिशय आनंद झाला. शिवसेना प्रमुखांची आठवण झाली. आज देखील शिवसेना प्रमुखांना सांगतोय, बाळासाहेब तुमचा कोकण ही भगवी लाट, शिव सगळे शिवसैनिक या भगव्या झेंड्याचे शिपाई आजही आहेत. आजही सगळा कोकण तुमच्या सोबत आहे, हे शिवसेना प्रमुखांना मला सांगायला हवंय. शिवसेना प्रमुख शिवसेना प्रमुख ही सभा ही सभा शिवसेना प्रमुख आकाशातून वैभव चौकातून पाहत असतील आणि शिंदे साहेब तुम्हाला दोन दोन हाताने आशीर्वाद देतील. एकनाथ घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, माझे आशीर्वाद आहेत. होय, आज देखील शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत. शिवसेना प्रमुखांचे विचार तुम्ही पुढे नेलेत.
विचारांच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांना तुम्ही जिवंत ठेवलाय. या उद्धव ठाकरेंनी शिवसेना प्रमुखांच्या विचारांना काळीमा फासण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. शिवसेना प्रमुखांचे विचार पायदळी तुडवण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. विचारांच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं. अहो मला सांगा, शिवसेना प्रमुख मुख्यमंत्री होऊ शकले नसते? झाले असते ना. नारायण राणेंना मुख्यमंत्री बनवला, मनोज जोशींना मुख्यमंत्री बनवला, अरे मनोज जोशींना लोकसभेचा अध्यक्ष बनवला, का साहेब होऊ शकले नसते? अरे माझ्यासारखा सर्वसामान्य गरिबीतून वरती आलेला, झोपडपट्टीमधून वाढलेला रामदास कदम, त्याला सर्वसामान्य माझ्या माझ्यासारख्या माणसाला असामान्य महत्व प्राप्त करून दिलं, शिवसेनेचा नेता केला, शिवसेनेचा नेता केला. उद्धवजी तुम्हाला लाज वाटली पाहिजे शिवसेना प्रमुखांचं नाव घ्यायला. ज्या शिवसेना प्रमुखांनी कमावलं, तुम्ही मुख्यमंत्री पद घेऊन सगळं गमावलं, सगळं गमावलं. होय होय, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले नसते तर बांधवांनो शिवसेना फुटली नसती. मी जबाबदारीने बोलतोय, ताकाला येऊन गाडगरपणाची आवश्यकता नाही, हे वास्तव आहे. आणि कोकण इथं शिवसेना प्रमुखांची भूमिका आहे, भूमी आहे. बांधवांनो, मराठी माणसाला मराठी माणसाच्या न्यायकासाठी झगडणारी शिवसेना, या घोषवाक्यांनी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे साठ मध्ये सहासष्ट मध्ये शिवसेनेला जन्म दिला. हा म्हणताय शिवसेना मोठी झाली, पण शिंदे साहेब आज तुमच्या उपस्थितीमध्ये सांगतोय, शिवसेना मोठी कोणी केली असेल तर माझ्या कोकणी माणसाने शिवसेना मोठी केली. हे वास्तव आहे, वास्तव आहे. होय बांधवांनो, उदय सामंत यांना कल्पना आहे, मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला सभा घ्यायला यायचो ना, त्यावेळेला उदय उदय सामंत सोडून सगळ्यांचा समाचार घ्यायचो. सांगा उदय सामंतनी, उदय सामंत दुसऱ्या पक्षात होते, पण उदय सामंतावर मी कधी टीका केली नाही. त्याचं कारण आज सांगतो की मुलाचं पाय पाळण्यात दिसतात. तर त्यावेळी मला कळलं होतं, एक ना एक दिवस हा उदय हा आमच्या सोबत भगव्यासोबत आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास होता. सांगा उदय सामंत, मी संबंध कोकण पिंजून गेलाय. सांगा राजन साळवीनी, राजन साळवीकडे तर एका एका दिवसामध्ये मी दहा दहा सभा घेतलेल्या आहेत राजापूरमध्ये. सबंध कोकण पिंजून काढलाय, सबंध कोकण भगवामय केलं, सबंध कोकण कोकण शिवसेनामय केलं, सबंध कोकण शिवसेना प्रमुखमय केलं. आणि पुन्हा एकदा सांगतोय, एकनाथजी शिंदे साहेब तुमच्या साक्षीने आज सांगतोय, पुण्याचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा एकनाथजी शिंदे साहेबांचा असेल, शिवसेनेचा असेल, भगव्या झेंड्याचा असेल.
उदय सामंत कुठेही विकासाला कमी पडत नाहीत शिव एकनाथजी शिंदे यांच्या आशीर्वादाने. काय झालं, जेव्हा एकनाथजी शिंदे साहेबांनी निर्णय घेतला होता तेव्हा याच उद्धव ठाकरेंनी शपथ घेतली होती की आज चाळीस पैकी एकाही आमदाराला मी निवडून देणार नाही. खोके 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 म्हणून बाप बेटे थकले थकले. ज्या दिवशी आम्ही तोंड उघडू ना, एकनाथ शिंदे आणि रामदास कदम, उद्धव ठाकरेंना हा देश सोडून जायला लागेल, हे वास्तव आहे. राणे साहेब पण त्याला साक्षीदार आहेत. तुमच्या वडिलांना विचारून घ्या, तुमचे वडील पण साक्षीदार आहेत. अनेक खोके मिठाईचे आम्ही पोहोचवले मातोश्रीमध्ये. होय, एकनाथ शिंदे साहेबांनी खोके दिले ते विकास कामासाठी दिले, कोट्यवधी रुपये विकास कामासाठी खोके दिले आणि पुन्हा चाळीसच्या चाळीस आमदार निवडून आणले, एकही आमदार पडू दिला नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं, रामदास भाई या चाळीस पैकी एकाही आमदाराला मी पडू देणार नाही, सगळ्याच्या सगळे आमदार मी निवडून आणेन. आणि आज पुन्हा मी माझ्या कोकणाच्या वतीनं शिंदे साहेब तुमचा मी आभार मानतो, अभिनंदन करतोय. अरे बोले तैसा चाले त्याची, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. तुम्ही बोललात तसे चाललात. सगळ्या आमदारांना कोट्यावधी कोट्या रुपयाचा निधी दिलात, कुठल्याही विकास कामाला तुम्ही कमी पडले नाहीत, तुम्ही रात्रंदिवस झोपला नाहीत, तुम्ही जेवला नाहीत, कधी झोपतायत कधी जेवतायत कोणाला माहित नाही. दिवस रात्र काम केलं. होय शिंदे साहेब, मी देखील दहा मुख्यमंत्री जवळला पाहिलेत. मी बत्तीस वर्ष विधिमंडळामध्ये काढली, दहा मुख्यमंत्री जवळला पाहिलेत, पण एकनाथ शिंदे साहेब सारखा पछाडलेला रात्रंदिवस काम करणारा मुख्यमंत्री मी पाहिला नाही, रात्रंदिवस काम करणारा मुख्यमंत्री पाहिला नाही. आणि उद्धवजी, तुम्ही एकनाथ शिंदेना बोलताय, कुणाची चूक आहे? तुम्ही आत्मपक्षण तुमचा केला पाहिजे. चाळीस आमदारामध्ये दहा मंत्री तुम्हाला सोडून का जाताय? आणि ते एवढंसं पिल्लू चला, ते कोणते कोणते पिल्लू ते उद्धव ठाकरेचं काय ते पेगमिन पेगमिन एवढंस आपलं टुकटुक टुनटुन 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 काय बोलतोय? मी अमुक करणार, मी याला इकडे येऊन देणार नाही, मी मंत्रालयाची पाणी चढून देणार नाही. अरे तुझी अवकात काय आहे? तुम्ही बाप बाप बेटे आहात ना, तुम्हाला सगळं आयतं मिळालं, सगळं आयतं मिळालं, सगळं शिवसेना प्रमुखांनी कमावलं. तुमचं काय योगदान हो, तुमचं काय योगदान? आणि म्हणून शिंदे साहेब चिंता करू नका. आज देखील अडीच वर्षात जे तुम्ही काम केलंय, संबंध महाराष्ट्राच्या माय भगिनी सगळ्या तुमच्यासोबत आहेतच, पण सगळे तुमचे भाऊ देखील तुमच्यासोबत आहेत, सगळा महाराष्ट्र तुमच्यासोबत आहे. शिंदे साहेब, शिंदे साहेब आगे बढ़ो.
हम सब आपके साथ में हैं. आम्ही सगळे तुमच्यासोबत आहेत, काळजी करण्याचं कारण नाही. आणि देव परमेश्वर तुम्हाला प्रचंड आयुष्य देईल, महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी तुम्हाला देईल तुमच्या नेतृत्वाखाली. शिंदे साहेब, एक गोष्ट मी आपल्याला मुद्दाम सांगतोय आज, तुमच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सभेमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक लढली गेली आणि दोनशे तीस आमदार जे आले शिवसेना भाजपचे ते तुमच्या नेतृत्वाखाली आले, याचा आम्हाला अभिमान आहे, याचा आम्हाला अभिमान आहे शिंदे साहेब. आणि म्हणून होत आहे कधी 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 दोन पावलं मागे जाऊन चार पावलं पुढे जायचं असतं, जाऊ ना आपण. कदम काय शिंदे काय, त्यावेळेचा एक ऐतिहासिक गाणं आहे, कदमांच्या पुरती कदम चालले कदम सरदार, वाघावरती करती वार अनुसरले शुभ पवार. बाबासाहेब शिंद्यांचा खंदा घोडा चालला जणू किती, पावटा धरून तोंडात भोसला चढे जोमात. हे ऐतिहासिक. महाराष्ट्र मेले तरी राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाणं चाले, खरा वीर वीर वैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा. आणि म्हणून महाराष्ट्राचा हा वाघ, महाराष्ट्राचा हा सह्याद्री, हा सह्याद्री हिमालयाच्या पाठीशी, दिल्लीच्या पाठीशी कणखरपणे उभा राहिलेला संबंध महाराष्ट्र पाहिलाय एकनाथ शिंदेच्या माध्यमातून, एकनाथ शिंदेच्या माध्यमातून. आणि म्हणून अधिक बोलणार नाही, आपल्याला शिंदे साहेबांचं भाषण ऐकायचं आहे, एवढंच मी आपल्याला सांगेन, कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला काल होता, आज आहे, उद्याही असेल. उद्धव ठाकरे आज तुम्हाला सांगतोय, जे तुमच्यासोबत दहा पंधरा जे आहेत ना, आणखी दोन वर्षात एक पण शिल्लक राहणार नाही, कोण शिल्लक राहणार नाही तुमच्यासोबत. एक दिवस असा येईल की हा देश सोडून रात्री दोन वाजता तुम्हाला गपचूप या देशाच्या बाहेरमध्ये लंडनला जायला लागेल. आता मी सांगेन ना, लंडनला तुमचं काय आहे, अमेरिकेला तुमचं काय आहे, श्रीलंकेला तुमचं काय आहे आणि कुठं कुठं काय आहे हे आम्हाला सगळं माहिती आहे. पन्नास वर्ष मातोश्रीमध्ये आम्ही काढले, आम्हाला तोंड उघडा लावू नका. एकनाथ शिंदेना बोलाल तर याद राखा, संबंध महाराष्ट्र मावळा हा एकनाथ शिंदेच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. पुन्हा एकदा सांगतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.